नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण गट क पूर्वपरीक्षा जी आहे त्याची P Y Q batch already launch आहे आपल्या ॲपवर, पण ह्या बॅचवर आपण सर्वात मोठी ऑफर देतोय. चहाच्या किमतीत अगदी बॅच देतोय. त्याचं कारण आहे का आपले जे मुलं आहे, बऱ्याच मुलांचे कॉल आले होते या पी वाय क्यूच्या बॅचचा खूप मुलांना फायदा झाला, बऱ्याच मुलांपर्यंत ही बॅच अजून पोहोचलेली नाही. आणि गट क पूर्वपरीक्षा जी होणार आहे चार जानेवारीला, तिला जवळपास आपल्याकडे पासष्ट ते सत्तर दिवस बाकी आहे. ठीक आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आज मी पाच ते सातच मिनिटाचा व्हिडिओ घेणार, पण ही बॅच का घ्यायची, पी वाय क्यू का करायची, सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. कारण काय होतंय माहिती आहे का, आपण काय करतो अभ्यास करताना पुस्तकं वाचण्यावर जास्त भर देतो आणि फक्त पुस्तकं वाचून तुम्ही पास नाही होणार मित्रांनो, हे तुम्हाला कोणीच सांगत नाही. आपण जॉग्राफी झालं का पॉलिटी, पॉलिटिक्स झालं का इकॉनॉमी, ह्या पद्धतीने आपण अभ्यास करत राहतो. पण आपण पी वाय क्यूला थोडंसं अंडर एस्टिमेट करतो किंवा दुर्लक्ष करतो त्याच्याकडं. पण विदाऊट पी वाय क्यू तुम्ही पास नाही होणार. ते का नाही होणार मी आता पुढे सांगेल तुम्हाला मित्रांनो. बघा, ही जी पी वाय क्यू बॅच आहे आपली ग्रुप सीची, कंबाईन ग्रुप सीची, ठीक आहे, हिच्यामध्ये आपण दोन हजार अठरापासून जेवढे पण पेपर झाले दोन हजार चोवीसपर्यंत, आता चोवीसमध्ये जो पेपर झाला तो पण कव्हर केलेला आहे. सर्व पेपर विथ एक्सप्लेनेशन, प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ठीक आहे, अशी ही बॅच आहे. हिच्याबद्दल मी सांगतो आता ही बॅच का घ्यायची हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे काय, पी वाय क्यूचे होणारे रिपिटेशन. पहिली गोष्ट काय, बॅच का घ्यायची याच्या मागचं कारण काय सगळ्यात महत्त्वाचं, तर पी वाय क्यूचं होणारं रिपिटेशन. रिपिटेशन कोणत्या कोणत्या परीक्षांचं होतं? ग्रुप बीचा जो पेपर आहे आपला कंबाईन ग्रुप बी, ठीक आहे, ग्रुप बी, ग्रुप सी आणि आपली राज्यसेवा, ठीक आहे, ह्या चार परीक्षा आहे राज्यसेवा. एक लक्षात ठेवा मित्रांनो, ग्रुप बीचे आणि ग्रुप सीचं, ग्रुप बीचे क्वेश्चन्स हे ग्रुप सीला विचारले जातात, ग्रुप सीचे क्वेश्चन हे ग्रुप बीला विचारले जातात. त्याचं कारण असं आहे, कारण ग्रुप बी आणि ग्रुप सीचा हा सिलेबस पूर्णपणे सेम आहे, परीक्षा पॅटर्न सेम आहे, सारखीच एक्झाम आहे, फक्त याच्यासाठी जे पद आहे ते वेगवेगळे आहे. ग्रुप बीचे पद वेगळे, ग्रुप सीचे पद वेगळे, पण एक्झाम पॅटर्न, पेपर सगळं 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 सेम आहे, सिलेबस सगळं सेम आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं काय, ग्रुप बीचे जे क्वेश्चन्स आहे ते ग्रुप सीला रिपीट होता, ग्रुप सीचे ग्रुप बीला होता, ग्रुप सीचे म्हणजे आता ग्रुप सीचा दोन हजार दोन हजार अठराला एखादा प्रश्न विचारला तोच ग्रुप सीला दोन हजार बावीसला कुठेतरी विचारलेला आपल्याला दिसतो. प्रचंड नियर अबाउट तीस टक्के क्वेश्चन रिपीट होता मित्रांनो, तीस टक्के क्वेश्चन. राज्यसेवेचे पण क्वेश्चन ग्रुप सी आणि ग्रुप बीला रिपीट होता. या तिन्ही परीक्षांचं जर तुम्ही व्यवस्थित पी वाय क्यू केले तर तुमचे जे रिपिटेशनचे जे मार्क्स आहे ते रिपिटेशनचा मार्क्स एक पण जाणार नाही. आणि जे मुलं पास होता ना, जे मुलं पास होता त्यांचं हे खूप परफेक्ट असतं बरं का, हे तुम्हाला कोणी सांगत नाही. जे पास होणारे मुलं ते फक्त पुस्तकं वाचते नाही, ते याचं खूप भारी अनालिसिस करतात.
ठीक आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, बॅच का घ्यायची तर तुमचे रिपिटेशन होणारे क्वेश्चन चुकणार नाही, जे ग्रुप सी मधूनच ग्रुप सीला होत आहे ते तर चुकणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय होते इथं, टॉपिकचे रिपिटेशन होतं सर. काय होतं टॉपिकचं रिपिटेशन, आता ते तुम्हाला सांगतो. आता बघा, एखादा महाराष्ट्राच्या क्षेत्रफळावर क्वेश्चन विचारला आहे, ठीक आहे, किंवा नदी प्रणालीवर एखादा क्वेश्चन विचारलेला आहे. टॉपिक आहे ना, आता बघा दोन हजार अठराला जर गोदावरी विचारला गेला तर दोन हजार एकोणावीसला काय एखादी वेगळी नदी असते, काहीतरी कोकणातली एखादी नदी असते, पण टॉपिक तोच असतो. मग आपल्याला काय कळतं माहिती आहे का, जेव्हा आपण पी वाय क्यू करतो ना, किंवा समाजसुधारक असतील, आता एखादा क्वेश्चन महात्मा फुलेवर विचारला गेला, त्यांच्या एखाद्या संस्थेवर विचारला गेला, दुसऱ्या वर्षी क्वेश्चन त्यांच्या पुस्तकावर विचारला जातो, तिसऱ्या वर्षी त्यांच्या एखाद्या वेगळ्या गोष्टीवर क्वेश्चन विचारला, त्यांनी केलेल्या कामावर क्वेश्चन विचारला जातो. टॉपिक तोच असतो, फक्त क्वेश्चनचा टाईप बदलतो. म्हणून काय मी इथं काय म्हटलेलं आहे, टॉपिकचे रिपिटेशन होते. तुम्हाला पी वाय क्यू मधून कळतं का कोणते कोणते टॉपिक I am P आहे, ठीक आहे, कोणते कोणते टॉपिक I am P आहे, कोणते कोणत्या टॉपिकवर जास्त भर द्यायचा आहे आणि परीक्षेच्या आधी कोणत्या गोष्टी रिवाईज करायच्या आहे, हे कशावरून कळतं, पी वाय क्यूवरून कळतं. त्याच्यासाठी बॅच महत्त्वाची. वाढते मेरिट, आता मेरिट बघा प्रचंड, आपले जे ग्रुप बी ग्रुप सीची ज्यांनी पी वाय क्यू बॅच घेतलेली होती, एकत्रित बॅच आहे आपली, ती जी बॅच ज्यांनी घेतली होती ग्रुप बी आणि ग्रुप सीची एकत्रित जी बॅच ज्यांनी घेतली होती त्या बऱ्याच मुलांची पूर्वपरीक्षा क्लिअर झाली होती. आता मेन्सला पण खूप चांगले मार्क्स आहे. आता आम्ही फक्त काय करतो, आम्ही असे रिझल्ट बिझल्ट आमचे एवढे मुलं पास झाले हे दाखवते नाही, एवढाच आमचा ड्रॉबॅक आहे. कारण काय होतं, ऑनलाईन मुलं ट्रॅक करणं खूप अवघड जातं बरं का. मुलं तरी कॉल करता, मेसेज टाकता का सर तुमच्या बॅचमुळं एवढा स्कोर आला, हे झालं, इथं फायदा झाला, ठीक आहे. त्या गोष्टी हे जे वाढते मेरिट आहे ना, याच्यासाठी तुम्हाला पी वाय क्यू करावं लागतील सरांना. फक्त पुस्तकं वाचून चालणार नाही, तुम्हाला पुस्तकं तर वाचायचेच आहे, पण त्याच्यावर तुम्हाला पी वाय क्यूला दररोज दोन ते तीन तास द्यायचे. ठीक आहे. ही बॅच केल्यानंतर तुम्हाला कुठलंही विश्लेषणाचं पुस्तक वाचायची गरज पडणार नाही, याची गॅरंटी देतो. तुम्ही एकदा डेमो बघा. आणि बॅच एकोणावीस रुपयालाच आहे, त्याच्यामुळं तुम्हाला चहा प्यायला तुम्ही पुण्यात गेले तर तुम्हाला वीस रुपयाला चहा भेटतो, पंधरा रुपयाला चहा भेटतो, चहाच्या किमतीमध्ये देतोय. एकदा डेमो बघा, प्रचंड फायदा होईल याचा. इतकं छान एक्सप्लेनेशन घेतलेलं आहे, प्रत्येक ऑप्शन एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट ही वाढते मेरिट. आता बघा बासष्ट पॉईंट पाच गट बचा कट ऑफ लागला होता, गट कचा अठ्ठेचाळीसच्या जवळपास कट ऑफ होता. एवढ्या सगळ्या जागा असताना सुद्धा कट ऑफ खूप जास्त लागतोय. त्याच्यामुळे हे वाढतं मेरिट याला बीट करायचं असेल तर तुम्हाला पुस्तक प्लस पी वाय क्यू सिलेबसला धरून तुम्हाला पुस्तकं वाचायचे आणि ते पुस्तकं वाचत असताना तुम्हाला पी वाय क्यू करायचे. पी वाय क्यूवरून तुम्हाला कळेल का पुस्तकामध्ये काय वाचायचं आहे. ठीक आहे. एखाद्या टॉपिकमधल्या कोणत्या गोष्टीवर क्वेश्चन आयोग विचारतो. तुम्हाला टॉप टू बॉटम पुस्तक नाही वाचायचं पहिल्या पेजपासून तर शेवटच्या पेजपर्यंत, तुम्हाला ते पी वाय क्यूवरून समजून घ्यायचे. ते ह्या बॅचमध्ये सगळं सांगितलेलं, सगळं गाईडलाईन केलेली. ही महत्त्वाची गोष्ट आहे. स्टँडर्ड सोर्सेस सफिशियंट आहे का? फक्त तुम्ही आता बघा, तुम्ही लक्ष्मीकांत वाचत असाल पॉलिटीसाठी, पण तुम्हाला हेच माहीत नाही का पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन कसे विचारले गेले. आता फंडामेंटल राईट आहे, आपण त्याला मराठीमध्ये मूलभूत हक्क म्हणतो, त्याच्यावर जर क्वेश्चन आलाय कशा पद्धतीने विचारला गेला, कोणत्या गोष्टीवर आयोग वारंवार क्वेश्चन विचारते, हे कशावरून कळतं आपल्याला?
पी वाय क्यूवरून कळतं सरांना. हे स्टँडर्ड सोर्सेस फक्त लक्ष्मीकांत वाचून तुमचे पॉलिटीचे पंधरापैकी चौदा तेरा चौदा प्रश्न बरोबर नाही येणार, त्याचे तुम्हाला पी वाय क्यू अनालिसिस करावं लागेल का प्रश्न कसं फसवतं आयोग, कोणत्या कोणत्या बारीक बारीक शब्दांवर आपल्याला लक्ष द्यायचं, कुठं कुठं फसवतं ते कशावरून कळतं, प्रॅक्टिसवरून कळतं. आणि ती कोणती प्रॅक्टिस करायची तुम्हाला टेस्ट सिरीजची प्रॅक्टिस करून ते नाही कळत, तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन करावं लागते. आता बघा दोन हजार अठरापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत गट ब गट क राज्यसेवेचे जर तुम्ही एवढे जर पेपर केले ना, तुमचा एक पण मार्क्स जाणार नाही. आता ही ग्रुप सीची ही जी बॅच आहे ही एकदा बघा तुम्ही, तुम्हाला प्रचंड तुम्हाला पूर्ण कळून जाईल की तुम्हाला अभ्यास कसा करायचा पूर्णपणे. ठीक आहे. आणि ही जी ऑफर आहे ही जी देतोय फक्त दोनशे विद्यार्थ्यांसाठी पहिला, कारण मुलांचे खूप कॉल येत आहे कंटिन्युअसली, ग्रुप सीची जी तयारी करताय त्यांना कमी मार्क्स आले मेन्सला, ते परत पूर्वची त्यांनी तयारी चालू केलेली, त्यांच्यासाठी हे सगळं. ठीक आहे. त्याच्यामुळं तुमचे जे मित्र असतील जवळचे जे अभ्यास करताय, आता पुढच्या वर्षी सरळ सेवा पण गटकमध्ये येणार आहे सर्व. ठीक आहे, म्हणजे सर्व नाही, महत्त्वाच्या ज्या सरळ सेवा आपल्याला कळलंच कोणत्या गटकामध्ये येणार आहे, त्याच्यासाठी पण प्रचंड फायदा होईल. आणि पुढची महत्त्वाची गोष्ट टाईम मॅनेजमेंट. टाईम मॅनेजमेंट जेव्हा तुम्ही पेपर टाईम लावून सोडवता त्यावेळेला तुम्हाला कळतं का आपला टाईम आपला टाईममध्ये पेपर सॉल्व्ह होतोय का, म्हणजे जो एक तास वेळ दिलेला आहे याच्यामध्ये आपला वेळ कमी पडतोय का. कारण टाईम मॅनेजमेंट हा सगळ्यात मोठा इश्यू आहे पेपर सॉल्विंगमधला, कारण साठ मिनिटामध्ये शंभर क्वेश्चन, त्यातले वीस गणिताचे क्वेश्चन गणित बुद्धिमत्तेचे, ते सोडवणं खूप डिफिकल्ट आहे, त्यासाठी प्रचंड प्रॅक्टिस लागते. त्या पण गोष्टी या बॅचमध्ये तुम्हाला तुम्हाला टाईम कुठं वाचवायचा आहे, एका ऑप्शनवर उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं आहे, एलिमिनेशन टेक्निकचा वापर कसा करायचा आहे, ठीक आहे, यासाठी तुम्हाला ही बॅच घ्यायची. या बॅचबद्दल तुम्हाला सांगितलं. बॅचबद्दलची माहिती बघा, दोन हजार अठरापासून चोवीसपर्यंतचे सर्व पेपर आपण कव्हर केलेले याच्यामध्ये गट कचे झालेले. ठीक आहे. प्रश्नांच्या माध्यमातून टॉपिकची स्मार्ट रिव्हिजन केलेली, म्हणजे ज्या टॉपिकवर प्रश्न विचारलेला आहे, जर तर कन्सेप्ट असेल तर ती कन्सेप्ट पूर्ण सांगितलेली, ऑप्शन पण एक्सप्लेन केलेले. ओके, जिथं गरज आहे तिथं. लॉजिकल अप्रोच, काही काही क्वेश्चन तुम्हाला अभ्यासातून नाही सॉल्व्ह होते, तुम्हाला लॉजिकल अप्रोच एलिमिनेशन टेक्निक वापरायची राहते. ती प्रत्येक प्रश्नाला, एखाद्या प्रश्नाला जर तिथं एलिमिनेशन टेक्निक लागू होते ते सांगितलेलं आहे तुम्हाला सरांना. तुम्ही एकदा बघा, डेमो बघा, त्यामध्ये सगळं सांगितलं आहे की कोणता लॉजिकने प्रश्न सुटतो. माझा एलिमिनेशन टेक्निकचा व्हिडिओ पण आहे यूट्यूबवर, तो पण जाऊन बघा, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या. बघा पुढचे महत्त्वाचे प्रश्न प्रश्न सोडवण्याची ट्रिक्स सांगून अप्रोच बिल्डिंग केला जाईल. हंड्रेड पर्सेंट तुमचा पूर्णपणे अप्रोच बिल्ड केला जाईल की तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे अडतीस तासांचं हे नाही, हे अठरा तासांची पूर्ण बॅच आहे. अठरा तासांच्या बॅचमध्ये पूर्ण, ठीक आहे, इथं अडतीस झाले चुकून, इथं अठरा पाहिजे होतं. अठरा तासांच्या बॅचमध्ये पूर्ण अठरापासून तर चोवीस पर्यंतचे सर्व पेपर सब्जेक्ट वाईज कव्हर केलेले आहे सर. सब्जेक्ट वाईज, हिस्ट्रीचं वेगळं, जॉग्राफी वेगळं, पॉलिटी वेगळं, इकॉनॉमी वेगळं, मॅथ रिजनिंग वेगळं, असं तुम्हाला फोल्डर करून दिलेलं आहे एकदम सोप्या. ठीक आहे. आता ह्या बॅचची किंमत किती आहे, तर ह्या बॅचची किंमत, मूळ किंमत जी आहे दोनशे नव्याण्णव आहे, पण तुमच्यासाठी फक्त एकोणीस रुपयात देतोय. एकोणीस रुपये कोणासाठी असेल, पहिले दोनशे विद्यार्थी फक्त. ठीक आहे, आम्हाला माहिती आहे दोन दिवसात दोनशे विद्यार्थी घेऊन टाकतील किंवा एकाच दिवसात होऊ शकतं हे. दोनशे विद्यार्थी संपल्यानंतर आपोआप किंमत किती होईल, दोनशे नव्याण्णव होऊन जाईल, याची काळजी घ्या. त्याच्यामुळं जर लगेच बॅच घ्या, वेळ वाया घालू नका. एकोणीसशे रुपये खूप छोटी रक्कम आहे. ठीक आहे, गॅरंटी देऊन सांगतो खूप फायदा होईल तुम्हाला. ठीक आहे, पुढचं बघा महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर अधिक माहितीसाठी आमचा टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करायचा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली त्याची. आणि जर काही अडचण आली तर पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता बॅच घेण्यामध्ये. ठीक आहे, बॅच घेण्यामध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आला तुम्ही ह्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला सगळी हेल्प केली जाईल. ठीक आहे, तर आता बघा थोडे दिवस राहिलेले, तुमचा ग्रुप सी राज्य ग्रुप सी मेन्सला किंवा पूर्वला कमी स्कोर आलेला असेल तर त्या गोष्टी विसरून जा. आता आता टार्गेट काय ठेवा, एकवीस डिसेंबरची गट ब आणि चार जानेवारीला होणारी गट क, कारण सिलेबस सेम आहे, परीक्षा पद्धत सेम आहे, पेपर सेम आहे, सगळं सेम आहे. ठीक आहे, पॅटर्न सेम आहे. त्याच्यामुळं ग्रुप बीचा तुम्ही अभ्यास करताय तर ऑटोमॅटिकली ग्रुप सीचा होतो, ग्रुप सीचा अभ्यास करताय तर ऑटोमॅटिकली ग्रुप बीचा पण तुमचा अभ्यास होतो. त्याच्यामुळे ह्या दोन परीक्षा पुढे टार्गेट ठेवा, जे मागे झालेले ते विसरून जा सर, आणि येणाऱ्या परीक्षांना टार्गेट करा आणि लवकरात लवकर पास व्हा. जास्त काळ ह्या फील्डमध्ये थांबू. ठीक आहे, ठीक आहे, तुमचं आयुष्य सुंदर करा, तुमची जी ड्रीम पोस्ट आहे ती काढा, छोटी पोस्ट काढा, नंतर मोठ्यासाठी ते तयारी करा. ओके, एवढंच सांगेल, बॅच घ्या लवकरात लवकर आणि तुमचा अभ्यास व्यवस्थित करा आणि लवकर पास व्हा. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.